दंडवत प्रणाम. आज आपण रुद्धपूर चरित्र बघणार आहोत. त्यातील पहिली लीळा रुद्धपूर प्रांती अवतार स्वीकारू. रुद्धपूर प्रांतात अंदाजे चार कोसाच्या अंतरावर काटसरे नावाचे गाव. तेथे काण्व शाखेतील ब्राह्मणाच्या घरी दौडून अवतार स्वीकार केला. अनंत नायक हे पित्याचे नाव तर मातेचे नाव नेमाईसाई होते. श्री प्रभू बाबांच्या मातेला अनेक मुले झाली, पण ती जगली नाही. त्या दुःखाने ती अतिशय व्याकुळ झाली. मग सरतेशेवटी श्री प्रभू बाबा जन्मले. गुंडो हे नाव ठेवले. एका वर्षाच्या आत माता पित्याचे निधन झाले. मग मामा आणि मावशीने वाढविले. सात वर्षाचे झाल्यावर मुंजीबंधन झाले. चौथ्या दिवशी पळसुरे झाले. शेंडी जानवे लंगोटी दिली. चौथ्या दिवशी पुरोहित म्हणाले, गुंडो ओम भवती भिक्षा देही असे म्हणून भिक्षा माग. श्री प्रभूबाबा भिक्षा देही असे म्हणत, पण ओंकार म्हणत नसत. असे मुंजीबंधन झाले. मग रुद्धपूरला घेऊन आले. दुसरी लीळा बघू. रुद्धपुरी अवस्थान. भोपो उपाध्याय, रामो उपाध्याय आणि तिको उपाध्याय हे तिघे भाऊ. श्री प्रभूबाबांना भोपो उपाध्यांजवळ शिक्षणाला ठेवले. श्री प्रभूबाबांनी अचाट ज्ञान बुद्धिमत्तेचा स्वीकार केला. श्री प्रभूबाबांना एका दिवसात जे येई ते इतरांना महिन्यात येत नसे. श्री प्रभूबाबांना एका महिन्यात जे येत असे ते इतर विद्यार्थ्यांना वर्षभरातही येत नसे. चुकलं माकलं तर ते विद्यार्थ्यांना सांगत. श्री प्रभूबाबा विद्यार्थ्यांबरोबर वेदाचे पठण करीत. तेव्हा एखादा विद्यार्थी कांड म्हणताना चुके आणि गोसावी त्याला म्हणत, अरे तू चुकीचे म्हणत आहेस. तर तो म्हणे, कसा चुकलो, तू म्हण बरं. मग श्री प्रभूबाबा जसे आहे तसे वेदाचे कांड म्हणत. तर तो गोसावी यांच्या तोंडाकडेच पाहत राही. मग गोसावी त्याला म्हणत, अरे मेल्या, असे म्हण, आणि सगळ्यांना आश्चर्य वाटे. मग तो विद्यार्थी तसे कांड म्हणे. असे विद्यार्थ्यांना चूक सांगत, तसेच गुरुजींनाही सांगत. ते म्हणत, हा गुंडो सामान्य नाही. हा कदाचित ईश्वर अवतार असेल किंवा देवता अवतार तरी असेल. हा कधी अभ्यास करताना दिसत नाही, कधी पाठांतर करतानाही दिसत नाही. एकदम वेदाचे कांड म्हणतानाच दिसतो. हा गुंडो सामान्य नाही. हा ईश्वर अवतार तरी असेल किंवा देवता अवतार तरी असेल, असे भोपो उपाध्याय म्हणत. आणि श्री प्रभूबाबा हास्य करीत आणि हळूच म्हणत, मेला जाय हो, आम्ही ईश्वर अवतारच आहोत. विद्यार्थ्यांना म्हणत, यतर पस्से, म्हणजे इतरांना काय कळणार.
तिसरी लीळा बघू, सामर्थ्य प्रकाशणे. सुट्टीच्या दिवशी सगळे विद्यार्थी उपाध्यांच्या वासरासाठी गवत आणायला जात. श्री प्रभू बाबा देखील त्यांच्यासोबत जात. ते एक एक दोन दोन पेंढ्या घेत, सगळे डोक्यावर ठेवून येत. गोसाव्यांची पेढी पेंढी अर्धांतरी येई. ते विद्यार्थ्यांनी पाहिले अन उपाध्यांना सांगितले, उपाध्य हो, हा गुंडो सामान्य नाही. हा कदाचित ईश्वर अवतार तरी असेल किंवा देवता अवतार तरी असेल, पण जीव मात्र नक्कीच नाही. मग आपल्या पत्नीला म्हणाले, या गुंडोला हलकी सरकी का हलकी सरकी कामं सांगत जाऊ नकोस हो. मग त्यांनी गोसाव्यांचे दोन्ही श्रीचरण धरले. जीजी, मी पापी आहे, मला माहिती नाही, तरी आपण कोण आहात हे मला सांगावं जी. श्री प्रभुबाबांनी हास्य केले पण सांगितलं नाही. चौथी लीळा बघू, प्रकाश दर्शन. एके दिवशी श्री प्रभुबाबा विद्यार्थ्यांमध्ये झोपलेले होते. तेव्हा श्रीमूर्तीपासून प्रकाश निघाला. तो विद्यार्थ्यांनी पाहिला आणि ते घाबरले. येऊन उपाध्यांना सांगितले, उपाध्य हो, गुंडोच्या माथ्यातून प्रकाश निघत आहे. तो स्वतःबरोबरच बोलत आहे. अगं तू कशाला आलीस, अगं तू का गेलीस असं म्हणत आहे. उपाध्य म्हणाले, गुंडो कोण आहे हे माहिती नाही, हा ईश्वर अवतार आहे. श्री प्रभुबाबा रात्री विद्यार्थ्यांच्या शेजारी झोपले झोपलेले असताना श्रीमूर्तीपासून प्रकाश निघाला. त्याने विद्यार्थ्यांना चटके बसले आणि ते जागे झाले. तो प्रकाश पाहून विस्मित होत आणि म्हणत, अरे या गुंडोच्या मस्तकातून प्रकाश निघतो हे काय आहे रे? मग एके दिवशी विद्यार्थी उपाध्यांना म्हणाले, रात्री आम्ही या गुंडोच्या शेजारी झोपलो तर त्याच्या मस्तकातून प्रकाश निघतो, त्याने आमच्या अंगाला चटके बसतात, झोप येत नाही. मग उपाध्य म्हणाले, हा गुंडो सामान्य नाही. तेव्हापासून उपाध्य श्री प्रभुबाबांना अंथरण्यासाठी गोणी देत. मग श्री प्रभुबाबा वेगळे झोपत. आता आपण पाचवी लीळा बघू, कर्री कुंचकी ब्राह्मणा भेटी. रामेश्वर बासांच्या मते देवगिरी प्रदेशात एक व्यापारी म्हणजे सावकार, त्याचे नाव रामनायक. त्याच्याकडे अपार धन होते, पण तो निपुत्रिक होता. तो सिवरीवरून काशीला सहस्र भोजन घालण्यासाठी निघाला. तो रुद्धपूरला आला. गावातल्या प्रतिष्ठितांना भेटला. त्यांनी विचारले, तुम्ही कोठे चाललात? तो म्हणाला, मला पुत्र नाही म्हणून काशीला चाललो आहे. तेव्हा महाजन म्हणाले, येथे एक मुंजी आहे, त्याचे दर्शन घ्या. ते जर जेवले तर तुमचे सहस्र भोजन येथेच संपन्न होईल आणि तुम्हाला पुत्रप्राप्ती होईल, असे ते सामर्थ्यवान आहेत. त्यावेळी श्री प्रभू बाबांचे मुंजीबंधन झालेले होते.
परशुरामाबासांच्या मते रस्त्याने येताना त्या सावकाराला स्वप्न पडले, वृद्धपुरी श्री गुंडम राऊळ आहेत, त्यांना भोजन घातले तर तुमचे सगळे कार्य सिद्ध होतील. त्याने ते स्वप्न बायकोला सांगितले. मग तो सकाळी गोसावी यांना निमंत्रण देण्यासाठी गेला. त्यावेळी चिंचेच्या झा झाडाच्या फांदीआड भैरवाच्या मागे मेलेला उंटाचा सापळा होता. श्री प्रभुबाबा तेथे लपलेले होते. तो ब्राह्मण निमंत्रण द्यायला आला तर श्री प्रभुबाबा तेथे होते. श्री प्रभुबाबा म्हणाले, अरे मेल्या जा, तुला विटाळ होईल ना. पण मनात विकल्प न धरता तो श्री प्रभुबाबांच्या श्रीचरणी लागला. श्री प्रभुबाबांना आरोगण्याची विनंती केली. मग विनंती स्वीकारली. मग अंग झाडून झाडून उठले. श्री प्रभुबाबा त्याच्या बिढारी गेले. त्याने बसायला टाकले. गोसावी श्री प्रभुबाबा आसनावर बसले. पुढे पतरवाडी मांडली. द्रोण ठेवले. सगळे पदार्थ वाढले. द्रोणात तूप वाढले. श्री प्रभुबाबांनी आरोगणा केली आणि विलक्षणता स्वीकारली. तेथेच मलमूत्र विसर्जन केले. त्याच्या बायकोने ते पडद्याआडून पाहिले आणि तिच्या मनात विकल्प आला की एक मुंजा सुद्धा धड भेटला नाही अशी मनात कल्पना केली. मग श्री प्रभुबाबांनी रांजणात हात धुवून निघाले आणि तो ब्राह्मण घाबरला. आत आला. पत्रवाडी काढली तर तिच्या खाली दुसरी पत्रवाडी निघाली. अशा पाचशे पत्रवाड्या निघाल्या. पाचशे द्रोण निघाले. मग तो बायकोला म्हणाला, तू मनात काही विकल्प केला होता का? ती म्हणाली, हो. मग तो म्हणाला, जर तू मनात काही विपरीत कल्पना केली नसती तर आपले सहस्र भोजन येथेच पूर्ण झाले असते, परंतु आम्ही फार अभागी आहोत. मग तो वाराणसीला गेला. पुढची लीळा बघू. संन्यासू स्वीकारू. श्री प्रभुबाबांना वेदाभ्यास झाल्यानंतर संन्यास घेण्याची इच्छा झाली. त्यावेळी श्री प्रभुबाबा बारा तेरा वर्षाचे होते. तळ्याकाठच्या दक्षिण भिंतीला केशवाच्या उत्तराभिमुख संन्यासांचा मठ होता, म्हणजे आश्रम होता. तेथं संन्यासी होते. त्यांच्याजवळ श्री प्रभुबाबांनी संन्यास घेतला. त्यांच्या गुरुचे नाव कमळवन असे होते. त्यांच्याजवळ त्यांनी संन्यास घेतला. श्री प्रभुबाबांचे नाव विबुधन असे ठेवले. असे श्री प्रभुबाबांनी योग्य पद्धतीचे नाव स्वीकारले. आता आपण सात नंबरची लीळा बघू. द्वारावती गमन. संन्यास घेतल्यानंतर श्री प्रभुबाबा द्वारकेला निघाले. सोबत शुक्लभट्ट होते. रस्त्यात भिक्षेला ब्राह्मणाच्या घरी गेले. तेथं भिक्षा घेतली. त्यांच्यासमोरच बसून खात शुक्लभट्ट अथवा धुंडी राऊळ म्हणत, राऊळू विटाळ झाला, राऊळो विटाळ झाला म्हणून घाईघाईने आपली भिक्षा आपल्या हाती घेत आणि डोक्यावर पदर घेण्याचं अनुकरण करत अशा प्रकारे द्वारकेला गेले. तेथं गोमतीच्या संगमावर स्नान केले. काठावर बसले. हाताखाली दंड धरला. पुढे देवपाट ठेवला. देवपाट म्हणजे देवाच्या मूर्तीचा पाट ठेवा ठेवला. त्यावर शिळी ग्रामी मांडली.
प्राणायाम धरून बसले. शेजारी शुक्लभट्ट बसले. तेथं श्री चांगदेव राऊळ डाव्या हातात सूप, उजव्या हातात खराटा गल्लीबोळ झाडीत. कचरा सुपात भरत मामा असे म्हणून ते सूप डोक्यावर ठेवत. आणून गोमतीमध्ये टाकत. मग उजव्या हातात खराटा, डाव्या डाव्या हातात सूप असे दोन्ही घेऊन गोमतीमध्ये गेले. तेथं श्रीप्रभूंना पाहिले. मग श्रीप्रभूंच्या डोक्यावर सूप ठेवले, वर खराट्याने मारले. तेथून श्रीप्रभुबाबांनी परावर शक्तीचा स्वीकार केला, अवर शक्ती आच्छादली. सोबतच शुक्लभट्ट व दुंडी राऊळ यांना सुपाने हाणले. त्यांना वेदमार्ग प्रगटला. एक प्रकारचे मंत्रजात ज्ञान झाले. श्री चक्रधर स्वामी म्हणत, दुंडी राऊळ मंत्रजात विदित. ज्याला सुपाने हाणत त्याला मार्ग आणि ज्याला खराट्याने हाणत त्याला विद्या होईल. मग दंड मोडला. देव देवपाट घेऊन गोमतीमध्ये टाकले. मग श्री चांगदेव राऊळ गोसावी तेथून गेले. मग श्री प्रभूंचे श्री चांगदेव राऊळांच्या गुंफेत अवस्थान झाले. श्री चांगदेव राऊळ गोसावी यांनी त्यांना आपल्या हातांनी झोळी दिली. मग श्री प्रभुबाबा अवधूत वेश धारण केला. श्री प्रभू द्वारकेत भिक्षा मागत, गोमतीच्या तीरावर बसून भोजन करीत. आठ नंबरची लीळा बघू. अवधूत वेशे क्रीडा. आमचे श्री चक्रधर स्वामी म्हणाले, श्री प्रभूंना वृद्धपूरला राहायची इच्छा होती. मग वृद्धपूरला आले. श्री प्रभू गोसावी यांना आलेले पाहून वृद्धपूरचे लोक आनंदित झाले. तेथील लोकांना आनंद झाला. मग गोसावी अवधूत रूपाने वावरू लागले. झोळीत भिक्षा करीत, तेथेच उभ्याने भोजन करीत. ती झोळी तशीच खरकटी असे, पण धूत नसत. त्यामुळे झोळीत जंतू पडले. ते एकीकडे करून दुसऱ्या बाजूला भिक्षा घेत, पण झोळी हातावेगळी करीत नसत. झोळी अन्नाने कुजली. ती खालच्या बाजूने फाटली. शिते खाली पडत. श्रीप्रभुबाबा बसत. ते शिते वेचून खात. ते आचरण पाहून लोक म्हणत, पुरुषाच्या ठिकाणी तुरीय अवस्था प्रकटली आहे. नंतर श्रीप्रभू गोसाव्यांच्या हातात फक्त झोळीच्या गाठी होत्या. मग त्याही जडल्या. मग काढून टाकल्या. जेव्हा श्रीप्रभू झोळीत भिक्षा मागत तेव्हा बारवेच्या घाटात घाटावर आरोगणा करत.
दंडवत प्रणाम.